चांगली गोष्ट केली सरकारने. जिथं 100 रुपये लागायचे तिथं 50 रुपयेच लागतात बसमध्ये.
घरात खर्च आणि दवाखान्यात लेकरांच्या शिक्षणा वगैरेसाठी कामात येतात हे पैसे.
आणि आता माझी मुलगी दहावीला आहे, पण याच्या पुढेही शिक्षण तिचे आलं, फ्री झालं तर खूपच चांगलं आहे आणि इतर मुलीसाठी पण खूप चांगली गोष्ट आहे ते.
Ladki Bahin Yojana चालू करून सरकारने खूप चांगले काम केले आहे. आमच्यासारख्या महिलांना मदत झाली.
ना आतापर्यंत कसं 10वी 12वीपर्यंतच आम्ही जास्तीत जास्त शिकू शकू मुलांना. त्याच्यानंतर आमचं म्हणजे तेवढं हेच नाही ना, परिस्थितीच नव्हती.
आणि मोफत शिक्षण आहे त्यांचं. शिक्षणासाठी पैसा दिला सरकारनं तर अजून काही ना काही त्या उपयोग होऊ शकते त्याच्या पैशांचा. अर्धं तिकीट सरकारने केले ते खूपच चांगली गोष्ट आहे. आणि बायांना मुलींना कुठेही जायचं असलं तर खूप त्यांच्या शिक्षणाहीसाठी शाळेत कुठे दूर जायचं असलं तर मुलगी अर्ध्या तिकीटमध्ये जाऊ शकते. आणि सरकारच्या इकडून ही खूप चांगली आशा आहे आणि अपेक्षा आहे.
हो, आम्हाला लाभ मिळाला आणि चांगला आहे महिलांना, महिलेसाठी. खर्च होते बा 1500 रुपयात दवाखाना गिवाखाना आम्ही करू शकतो. आम्हाला लाभ मिळालेला याच्या, त्यामुळे आम्ही आनंदी आहोत.
हो, आम्हाला लाभ मिळालेला आहे. ही सरकारने खूप चांगली गोष्ट केली की आमच्यासारख्या महिलांना 1500 रुपये महिना चालू केला. कसं आहे, घरातील एकच व्यक्ती असते, हातमजुरीवर असते काम, तर आमचा खर्च आम्ही स्वतः उचलू, थोडी मदत होणार किंवा मग घरातील किराणा होणार. ही खूप गोष्ट चांगली आहे आमच्यासाठी. ही Ladki Bahin Yojana चालू करून सरकारने खूप चांगले काम केले आहे. आमच्यासारख्या महिलांना मदत झाली आणि आमच्या कुटुंबांना पण मदत झाली. धन्यवाद करते मी. जे उच्च शिक्षण मोफत झालेलं आहे ते खूप चांगली गोष्ट झालेली आहे, कारण घरची परिस्थिती नसते कोणाकोणाची की बा एवढं शिक्षणाला खर्च लावावं. त्यासाठी सरकारने जी हे स्कीम काढलेली आहे खूपच चांगली आहे. ही खूप चांगली गोष्ट केलेली आहे, कारण की घराची मालकीण आणि त्यांच्या घरावर त्यांचं नाव हे खूप त्यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. कारण की घराची मालकिनीचंच नाव जर घरावर असलं तर त्यांना खूप चांगलं वाटणार.
हो, फायदाच झाला. जेव्हा पैसे मिळाले तेव्हा तो हे लवकरच मुलांची फी भरल्या गेली, नाही तर मुलांना ट्युशनमधून उठून देत होते. तसं हे योजना केली, चांगलीच केली, महिलांना तेवढाच आधार झाला. हे तर चांगलीच योजना आहे ना. आतापर्यंत कसं 10वी 12वीपर्यंतच आम्ही जास्तीत जास्त शिकू शकू मुलांना. त्याच्यानंतर आमचं म्हणजे तेवढं हेच परिस्थितीच नव्हती. तर हे सरकारनं चांगली योजना आणली, म्हणजे सगळ्याच मुली शिकू शकतात, सगळे चांगल्या मुली हे होऊ शकतात, स्वतः पायावर उभ्या राहू शकतात. हे तर छानच योजना काढली सरकारने, कारण की गॅस गेला की 8-8 दिवस आम्हाला चुलीवर करावं लागत होतं. आता कसं एक गॅस तरी आम्हाला 2 महिने आम्ही पुरवतो, तर 3 सिलेंडर आम्हाला कसे 6 महिने जाते. तर आता 6 महिने आम्ही हे होऊनच जाते, ॲडजस्ट होऊन जाते, मग गेलाच जाते. हे योजना खूपच छान आल्या, म्हणजे पहिल्यांदा सरकारने बहिणीचा विचार केला, म्हणजे सगळ्या स्त्रियांचा विचार केला. हे सगळ्या योजना पहिल्यांदा केल्या सरकारने सुरू, तर खूपच छान आहे.
ते आमच्या महिलांसाठी चांगलेच योजना आहे बा. 6 महिने आमचे जातात वर्षातले, तीन तीन सिलेंडर, तेवढाच आम्हाला आधार झाला. तर ती योजना चांगली केली मुख्यमंत्र्यांनी. ते तर फारच चांगलं झालं आमच्यासाठी, महिलांसाठी. हो, अर्ध्या तिकिटात आम्ही कोणत्याही गावाला जाऊ शकतो, अडीअडचण आमची भागते. पैसा नसला तर असं होते कुठे जावं, नाही जायला भेटत जात जाय. पण आता अर्धी योजना आली आम्हाला तर बरं वाटते की जाणं होते कोणाला पाहायला दुखासुखात. आम्हाला पूर्ण योजना एकदम चांगल्या वाटल्या. आम्ही सगळ्या महिला खुश आहोत.
हो, मला मिळाला, पण 1500 रुपयात सगळं काही होऊ शकते. दवाखाना, ट्युशन फी, म्हणजे गरजा भागू राहिल्या. हां, आणि वर्षाचे 18,000 मिळाले, त्याच्यात पण सगळंच काही होते. मुलांना 12वीपर्यंत शिकवल्या जाते, पण मुलींना 12वीनंतर पैसे लागतात. त्यामुळे मोफत शिक्षण झालं ना मुलींसाठी. मी पण एक मुलगीच आहे. मोफत शिक्षण झालं तर खूप हे सुविधा प्राप्त झाल्या.